मित्रांनो, आपण रोज गणपती बाप्पा मोरया म्हणतो, पण तुम्ही कधी विचार केलाय का बाप्पांचा जन्म नक्की कसा झाला आणि शिव आणि पार्वती यांच्या जीवनात इतका अद्भुत प्रसंग का घडला? आज मी तुम्हाला हीच कथा सांगणार आहे, जी खूपच कमी लोकांना माहीत आहे. कथा सुरू होते कैलास पर्वतावर, जिथे भगवान शिव ध्यानस्थ होते आणि माता पार्वती आपल्या महलात स्नानाची तयारी करत होत्या. त्यावेळी त्यांनी काहीतरी खास करायचं ठरवलं, पण हे खास इतकं अद्भुत होतं की त्यातून जन्माला आला आपल्या सगळ्यांचा लाडका बाप्पा. पार्वती मातेनं स्नानासाठी अंगावर लावलेलं उटणं आपल्या शरीरावरून काढून त्यातून एक सुंदर बालक तयार केला. त्या बालकात त्यांनी प्राण फुंकले आणि त्या क्षणी तो जिवंत झाला आणि तोच आपला गणेश. पण बाप्पांचा जन्म जितका गोड, तितकीच त्यांची पहिली भेट भगवान शिवांशी थरारक होती. पार्वती मातेनं त्या बालकाला, आपल्या गणेशाला सांगितलं की मी स्नान करत आहे, कोणालाही आत येऊन देऊ नकोस. गणेश बाप्पा पहिल्याच दिवसापासून आपल्या आईचा शब्द पाळायला कटिबद्ध होते. काही वेळाने भगवान शिव तिथे आले, पण गणेश बाप्पाने त्यांना थांबवलं. आई स्नान करते, तुम्ही आत जाऊ शकत नाही. भगवान शिवांना राग आला. त्यांनी पुन्हा आत जाण्याचा प्रयत्न केला, पण गणेश बाप्पा ढाल बनून उभे राहिले आणि मग युद्ध सुरू झालं. शिवशंकरांनी अखेर त्रिशूल उगारला आणि क्षणभरात गणेशाचं डोकं धडापासून वेगळं केलं. ते पाहून पार्वती माता संतापल्या. त्यांचा क्रोध इतका प्रचंड वाढला की संपूर्ण सृष्टी हादरली. पार्वती मातेनं शिवांना आदेश दिला, माझ्या मुलाला परत जिवंत करा, नाहीतर मी संपूर्ण सृष्टी नष्ट करेन. शिवांनी तात्काळ त्यांच्या गणांना आदेश दिला, ज्याचं डोकं पहिल्यांदा दिसेल ते आणा. गणांनी परत येताना एका हत्तीचं डोकं आणलं आणि शिवानी ते गणेशाच्या धडाला जोडून प्राण फुंकले. अशा प्रकारे आपल्या बाप्पाला हत्तीचं सुंदर मुख मिळालं. म्हणूनच बाप्पा फक्त आपले विनायक नाहीत, तर मातृभक्ती, आज्ञापालन आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. आणि कदाचित म्हणूनच प्रत्येक शुभ कामाची सुरुवात बाप्पांच्या नावानेच होते. तर मित्रांनो, ही कथा ऐकून तुमच्या मनात बाप्पाविषयी अजून प्रेम वाढलं का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.